महाराष्ट्राची खबरबातमध्ये बातमी शिर्डीमधून आहे. आज सकाळीच शिर्डी संस्थान प्रशासनानं दर्शनाची नियमावली जाहीर केलेली आहे. 7 तारखेपासून म्हणजे घटस्थापनेपासून धार्मिक स्थळं खुली होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर सिद्धिविनायक ट्रस्टने जशी नियमावली स्पष्ट केली तशीच आता शिर्डी संस्थाननं सुद्धा आपली नियमावली स्पष्ट केलेली आहे. 5000 भाविकांना शिर्डीत ऑफलाईन पास दिले जाणार होते, तर प्रसादालय सुरू केलं जाणार होतं. मात्र त्यानंतर जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी तातडीनं शिर्डीत बैठक घेतली आणि नियमांमध्ये फेरबदल केलेले आहेत. शिर्डीत गर्दी होऊ नये याकरता आता साई भक्तांना ऑनलाईन दर्शन आणि आरतीचा पास घेऊनच यावं लागणार आहे. 10,000 भाविकांना ऑनलाईन मोफत पास तर 5,000 भाविकांना ऑनलाईन सशुल्क दर्शन पास मिळणार आहेत. शिर्डीतील रेस्टॉरंट्स अत्यावश्यक सेवा वगळता रात्री 8:30 नंतर सगळे व्यवसाय बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी दिले आहेत.
एक लक्षात घेणं आवश्यक आहे की हा जो आहे की 10 दिवसाचा आम्ही जो बॅन ठेवलेला आहे त्याच्यामुळे निदान पुढचे तरी वर्ष 2 वर्ष त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. आम्हाला प्रशासनाला माहिती आहे की गेल्या 1.5 वर्षापासून कोरोनामुळे त्यांच्या धंद्यावर परिणाम झालेला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्याची परिस्थिती विशेषतः लक्षात घेता आणि तिथला कोविडचा प्रसार आणि संख्या लक्षात घेता आणि आमचं टेस्टिंगचं प्रमाण जास्त आहे हे लक्षात घेता कोविडच्या अनुषंगाने हे निर्बंध लादलेले आहेत. काही दिवस आपल्याला हे सहन करावे लागतील आणि त्याच्यामध्ये निश्चित त्याचा फायदा भविष्यामध्ये होईल.
आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांच्याकडून सविस्तर या सगळ्याविषयी जाणून घेऊया. हरीश, काय सांगाल, कारण खरं तर 7 तारखेपासून सगळीच धार्मिक स्थळं खुली होत आहेत आणि एक एक धार्मिक स्थळांसंदर्भातल्या SOP समोर येत आहेत. शिर्डीमध्ये मात्र नेमकं काय सुरू आहे? आधी एक घडलं, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी हे वेगळे नियम आणलेले आहेत, काय सांगाल?
नक्की सुवर्ण, आपण जर बघितलं तर सकाळी 11:30 वाजता साईबाबा संस्थान प्रशासनानं मंदिर जे खुलं करण्यासंदर्भातली दर्शनाची काय व्यवस्था असेल याची SOP जाहीर केली होती. त्यानुसार 5000 भाविकांना शिर्डीमध्ये ऑफलाईन पास मिळणार होता, ऑनलाईन पास किंवा प्रसादालय सुरू राहणार होतं, हे सगळं त्यांनी जाहीर केलं. मात्र त्यानंतर जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले तातडीने शिर्डीमध्ये आले आणि शिर्डीमध्ये शिर्डी संस्थान प्रशासन असेल किंवा शिंगणापूर देवस्थान प्रशासन आहे, मोहटादेवी प्रशासन आहे, आरोग्य आपत्ती व्यवस्थापन आहे, सगळ्यांची एकत्रित त्या ठिकाणी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी हा आदेश केलेला आहे की शिर्डीतलं जे साई दर्शन आहे ते आता तिथे दर्शन पास जो ऑफलाईन दिला जाणार होता तो आता दिला जाणार नाहीये. साई भक्तांना केवळ ऑनलाईन दर्शन पास घेऊनच शिर्डीमध्ये दर्शनाला यावं लागणार आहे. त्याचबरोबर साईबाबा संस्थानाने प्रसादालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता, मात्र जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाने आता प्रसादालय देखील बंद राहणार आहे. जो प्रसाद लाडू विक्री शिर्डीमध्ये केली जाणार होती तो प्रसाद सुद्धा आता भाविकांना मिळणार नाहीये. त्याचबरोबर शिर्डीतले जे इतर व्यवसाय आहेत हे रात्री 8:30 वाजेपर्यंत फक्त सुरू राहतील. रेस्टॉरंट फक्त 8:30 नंतर चालू राहतील. त्यानंतर इतर सगळे व्यवसाय बंद ठेवण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. बाकी सगळी जी नियमावली आहे सकाळी ज्या पद्धतीने साईबाबा संस्थानने सांगितलेली होती त्यानुसार 65 वर्षावरील वयोवृद्धांना प्रवेश नसणार आहे, 10 वर्षाच्या आतील बालकांना प्रवेश नसणार आहे.
नक्की.
बाकी कोरोनाचे नियम जे आहेत ते पाळून साई दर्शन दिलं जाणार आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी हा सगळ्यात मोठा जो बदल आहे की शिर्डीत येऊन दर्शन पास तुम्हाला मिळणार नाही. पास तुम्हाला घ्यायचा असेल, दर्शन घ्यायचं असेल तर तो ऑनलाईन पासच भक्तांना घ्यावा लागणार आहे.
बरोबर.
सुवर्ण,
जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय दिलाय तो निर्णय देताना किंवा नियमात बदल केलेत ते सांगताना कोरोना संदर्भातलं कारण सुद्धा पुढे केलेलं आहे, पण त्या व्यतिरिक्त विश्वस्तांसंदर्भात झालेला जो कालचा निर्णय आहे त्याची किनार या बदलांना आहे का हरीश?
विश्वस्तां संदर्भातली किनार याला आहे असं म्हणता येणार नाही. मात्र दुसरीकडे अहमदनगर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने कोरोनाचा आकडा वाढत चाललेला आहे, आपण जर बघितलं तर 69 गावांमध्ये थेट लॉकडाऊन सुरू झालेला आहे, तर 117 गावांमध्ये निर्बंध सुरू आहेत. सकाळी 8 ते केवळ संध्याकाळी 4 वाजेपर्यंत उद्योग व्यवसाय सुरू ठेवण्याचा आदेश आहे. कुठेतरी वाढत चाललेली जी कोरोनाची आकडेवारी आहे त्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या आजूबाजूचे जे गाव आहेत, कोराळे आहे, सावळीवीर आहे किंवा अस्तगाव आहेत, या गावांमध्ये सध्या लॉकडाऊन सुरू आहेत आणि या गावातनं सगळे लोक कामासाठी शिर्डीमध्ये येत असतात किंवा हार फूल प्रसाद विक्री करणारे या गावातनं या ठिकाणी येत असतात. त्यामुळे कोरोनाची जो फैलाव वाढू नये कदाचित यामुळे हा निर्णय घेतला असावा. बाहेरनं सगळे जे लोक येतील शिर्डीमध्ये पास घेण्यासाठी गर्दी करतील आणि त्यातनं कोरोनाचा फैलाव होऊ शकतो, कदाचित याचमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. मात्र सुवर्णा, जशी तू म्हणालीस त्यानुसार कुठेतरी साई संस्थान प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांच्यामध्ये समन्वय नसल्याचं आज बघायला मिळालं. कारण साईबाबा संस्थानने जर नियमावली जाहीर केली होती किंवा जाहीर करण्याच्या अगोदर खरं तर जिल्हाधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा व्हायला हवी होती आणि त्यानंतर खरं तर जाहीर करणं गरजेचं होतं.
एक्झॅक्टली, बरोबर,
मात्र जाहीर झालं, मग त्यानंतर जिल्हाधिकारी शिर्डीत आले आणि तातडीची बैठक घेतली आणि साई संस्थान प्रशासनाने जाहीर केलेली जी नियमावली आहे त्याच्यामध्ये हे बदल केलेले दिसत आहेत.
नक्की.
सुवर्णा.
त्यामुळे आपण जे म्हणालात तेच जास्त बरोबर आहे की समन्वयाचा अभाव मात्र नक्की दिसतो आहे आणि त्यामुळे कुठेतरी कन्फ्युजन वाढू शकतं की नेमका नियम काय आहे. News18 लोकमतने शिर्डी संस्थांना किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी जे बदल करून नियम आणलेले आहेत त्या संदर्भातली स्पष्टता केली. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, लगेच भेटूया. पहा फक्त news18 lokmat.